शब्दांचे हे विश्व वेगळे, क्षणाक्षणाला साद घालते.
कधी साजरे स्वप्न सोहळे, मना मनाला वेड लावते.
नव्या नव्या या वाटेवरती जगा वेगळी कथा रंगते.
पदर धुक्याचा शोधित असता कवितेचे पाऊल वाजते.
वाचू आनंदे, वाचू आनंदे, पुस्तकातले अंतरंग हे वाचू स्वानंदे, वाचू आनंदे.
नमस्कार. वाचू आनंदेच्या या भागात सगळ्या रसिक वाचकांचं मनपूर्वक स्वागत. साधं सुबोध लिहिणं हे खूप अवघड काम असतं असं सातत्याने म्हणणाऱ्या, मात्र आपल्या लेखनामधनं हीच अवघड गोष्ट वाचकांसाठी सहज सुलभ करणाऱ्या एका श्रेष्ठ लेखकांना आज आपण त्यांच्या साहित्यकृतींमधनं भेटणार आहोत. वाचू आनंदेच्या या भागामध्ये त्यांच्या साहित्याचं अभिवाचन आपण करणार आहोत. लेखक म्हणून ते कुशल होतेच, किंवा आपण म्हणूया त्यांच्या साहित्यामधनं आजही ते अजरामर आहेतच. मात्र नाटक, रंगभूमी या साहित्य प्रकाराकडे सुद्धा त्यांनी एका वेगळ्या दृष्टिकोनातनं पाहिलं आणि रंगभूमीसाठी किंवा नाटकासाठी एक खूप मोठं योगदान त्यांनी दिलं. ते श्रेष्ठ साहित्यिक, नाटककार म्हणजे रत्नाकर मतकरी. रंगभूमीसाठी, रंगभूमीवर दोन पावलं पुढेच काहीतरी मला करायला आवडेल आणि त्यासाठीच मी नाटक लिहितो असं ते नेहमी म्हणायचे. आणि म्हणून आज नाटककार रत्नाकर मतकरी यांच्या साहित्याचं अभिवाचन म्हणजे त्यांच्या नाटकाचे काही अंश आपण वाचणार आहोत. आणि त्यांच्या साहित्याचं अभिवाचन करण्यासाठी आजही आपल्याबरोबर आहेत प्रसिद्ध अभिनेते विक्रम गायकवाड आणि रत्नाकर मतकरी यांचीच सुकन्या, सुप्रसिद्ध लेखिका अभिनेत्री सुप्रिया विनोद. नमस्कार.
नमस्कार.
आपल्या दोघांचंही स्वागत आहे पुन्हा एकदा वाचू आनंदेमध्ये.
नमस्कार.
आणि छान वाटतंय, गेले दोन भाग आपण मतकरी काकांच्या लेखनाचं म्हणजे कथांचं वाचन केलेलं आहे किंवा कादंबरीमधला काही भाग घेतलेला आहे. आणि आज आपण नाटककार रत्नाकर मतकरी या दृष्टीने त्यांनी जी नाटकं लिहिली किंवा त्यांनी रंगभूमीसाठी जे योगदान दिलेलं आहे त्याविषयी सुद्धा जाणून घ्यायचं आहे मला. आणि रंगभूमी हा त्यांचा खूप एक आवडता विषय होता. आणि नाटक म्हटल्यानंतर नाटक का लिहायचं, तर प्रयोग होणार असतील तरच नाटक लिहायचं, अशी त्यांची एक आग्रही भूमिका नेहमी असायची. म्हणजे तुला सुप्रियाताई जास्त माहिती असेल, कारण इतकी नाटकं लिहिली, किती लिहिली असतील साधारण?
92 नाटकं आहेत मला वाटतं त्यांची, आणि त्यातली 22 बालनाट्य आहेत.
बरं, वा वा. मग आता बालनाट्यांचा उल्लेख केलेला आहेस आणि बालनाट्यासाठी किंवा बालसाहित्यासाठी म्हणून त्यांनी जे योगदान दिलं त्यासाठी त्यांना बालसाहित्याचा पुरस्कार देखील लाभला. बालसाहित्य किंवा बालनाटकापासून आपण आजच्या भागाची सुरुवात करूया. अलिबाबाचं खेचर नि 39वा चोर असं ते नाटक आणि त्या नाटकाचा अंश आता आपण वाचणार आहोत. ते दोघेही तुमच्यासाठी वाचणार आहेत. आपण सुरुवात करूया.
नमस्कार, मी खेचर, पण साधंसुद्धा नाही बरं का. साधंसुद्धा खेचर कधी स्टेजवर येणार आहे का? म्हणजे ते खूप यायचं म्हणालं तरी त्याला येऊ कोण देणार? एवढ्याच वरून तुमच्या लक्षात आलं असेल की मी साधं खेचर नसून स्पेशल खेचर आहे. नुसतं कुरणात चरणारं खेचर नाही, मोठ्या नावाजलेल्या मालकाचं खेचर आहे. आणि तो मालकही असा तसा लुंग्या सुंग्या भिकोबा धोबी नसून चक्क अलीबाबा आहे. अलीबाबा, हो हो, तोच तो अलीबाबा आणि 40 चोर मधला अलीबाबा. अलीबाबाची गोष्ट तुम्हा सगळ्यांना माहीतच असेल, आणि नसली माहीत ना तर मी नाही सांगणार. पुस्तकं वाचता की त्याची पानं फाडून त्याचे पतंग करता. पण म्हणा, ती पुस्तकातली तुम्हाला माहीत असलेली गोष्ट आहे ना, ती तशी नाहीच. खरी गोष्ट वेगळीच आहे.
मॅनेजर येतो.
हे बघ, तू जर इतकं लांब लांब बोललास ना तर प्रेक्षक जाम वैतागतील. छे बुवा, आमच्या नाटक कंपनीत बोलू शकणारं खेचर आहे याचा मला कोण अभिमान वाटायचा. पण आता वाटतं की बोलण्यापेक्षा बोलायचं थांबवू शकणारं खेचर आपल्या कंपनीत हवं होतं.
आता कोण बडबड करताय? माणसाने तेवढं बोलायचं आणि खेचराला मात्र बोलायची चोरी. हा काय न्याय झाला? हे काय प्राण्यांवर दया करणं झालं?
आम्ही मुक्या प्राण्यांवर दया करतो, बडबड करणाऱ्यांवर नाही.
पुन्हा माझा अपमान. आता मात्र मला रडू आल्याशिवाय राहणार नाही. <laughs>
एक सुसर प्रवेश करून रडू लागतं.
हे काय, ही कोण?
ही सुसर, ही खोटे अश्रू ढाळते, नक्राश्रू. 5 रुपयाला एक बाटली, मोठी बाटली 7 रुपये, टपाल खर्च वेगळा. मी स्वतः कधीच रडत नाही. रडायचं असलं ना की हीच माझ्या वाट्याचं रडून जाते.
चांगलंय, आमच्या बायकोसाठी 7 रुपये मोठी बाटली घेऊन ठेवली पाहिजे. तिला त्रास नको ना एकसारखा रडायचा.
मग कुठपर्यंत आलं होतं आपलं नाटक?
नाटक सुरूच झालं नव्हतं, व्याख्यानच चाललं होतं तुझं.
ते म्हणशील तर खरी गोष्ट वेगळीच आहे. इथपर्यंत आलं होतं.
कुचकटपणा करणार असलात ना तर मी काम सोडून सरळ चालायला लागेन. आणि तुम्हाला आधी बोलवलं तर कोणी स्टेजवर? तुम्ही मुकाट्याने आत जा आणि अलीबाबाला एंट्रीसाठी तयार राहायला सांगा. नंतर मधून मधून माझ्या महत्वाच्या वाक्यांच्या वेळी थाळा वाजवा, ढँड असा.
आता नाईलाजानं हे खेचरच या नाटकाचं नायक आहे म्हणून, नाही तर मुळीच ऐकून घेतली नसती असली हुशारी. मूर्खपणा नुसता, सारखी बडबड बडबड बडबड.
तर ही गोष्ट वेगळीच आहे.
सुसरीला
तू जागा आता, मी काय एकसारखं रडणार आहे? मेली टुकत बसते.
सुसर नाईलाजाने जाते.
तर खरी गोष्ट तिसऱ्यांदा वेगळीच आहे. अलीबाबाच्या पुस्तकातल्या गोष्टीत अलीबाबा खेचर घेऊन रानात चरायला जात असे, एवढाच काय तो खेचराचा उल्लेख. पण खरी गोष्ट चौथ्यांदा वेगळीच आहे. खरं म्हणजे अलीबाबाचं खेचरच त्याच्यापेक्षा कितीतरी अधिक हुशार होतं आणि अलीबाबा होता एक नंबरचा आळशी. तर हा अलीबाबा,
अलीबाबा जागेवर नाहीच, आत पाहून.
अलीबाबा एंट्री. तर हा अलीबाबा.
अलीबाबाचे अजूनही येण्याचे चिन्ह नाही.
आता कळलं ना तुम्हाला हा अलीबाबा किती आळशी आहे ते? थांबा, मी त्याला घेऊनच येतो.
आत जाऊन मागच्या मागे परत येतं.
अहो तो सरळ मेकअप करून पोशाख करून एंट्रीसाठी उभा राहिल्या राहिल्या झोपलाय. महा आळशी प्राणी. आता त्याला घेऊन आल्याशिवाय मी नाहीच राहत.
आत जातं व अलीबाबाला खेचत आणतं.
कसा आणला खेचत? उगाच नाही मला खेचर म्हणत. जे खेचत ते खेचर.
अलीबाबा येतो तोच झोपी जातो.
अलीबाबा, अलीबाबा, अरे जागा हो, नाटक नाही का करायचं? अरे झोपतोस काय? सकाळ झाली नाही का? मग रानात नाही का जायचं?
रानात रानात कशाला, इथं झोपूया की.
अरे झोपतोयस कसला, सकाळ झाली.
नको नको,
ते काही नाही, उठ बघू.
आज रविवार आहे.
आज मुळीच रविवार नाहीये, आज बुधवार आहे.
असू दे, आज हेडबाई वारल्यामुळे शाळा बंद आहे.
म्हणजे शाळा बंद आहे. तू काय स्वतःला शाळेत जाणारा लहान मुलगा समजतोस? लहानपणी शाळेत न गेल्यामुळेच तू असा गरीब राहिलास आणि आता तुला खेचर घेऊन कुरणात चरायला न्यावं लागतं.
लागू दे, आज कुरण सुद्धा बंद आहे.
कुरण काय बंद आहे? कुरण कशालाही मोकळच असतं, बंद कधीच नसतं. आता उठतोस की नाही तू?
छे बुवा, चांगल्या साखर झोपेतून उठवलं. काय खेचर आहेस की आई?
तरी बरं तुला माझ्यासारखं हुशार खेचर भेटलंय. मी आहे म्हणून तोंडात चार अन्नाचे घास जात आहेत, नाही तर मला रानात चरायला नेण्याऐवजी तुला स्वतःलाच रानात चरावं लागलं असतं.
बरं बरं, जास्त हुशारी करू नकोस. हे बघ आलं रान.
आणखी पुढे चला मालक, रानात खूप आतपर्यंत गेलं पाहिजे.
मी नाही आतपर्यंत जाणार, माझे पाय दुखतात. तुला चालत असेल तर मी तुझ्या पाठीवर बसून येतो.
काही नको, अलीकडे माझी पाठ देखील भयंकर दुखते. पाठीला बाम चोळावं तर ते तुला परवडत नाही. शिवाय मला नेहमी वाटतं की माझा पुढचा भाग आणि मागचा भाग हे दोन वेगवेगळे प्राणी आहेत. कधी कधी तर खरंच ते सुटे सुटे होतात आणि माझी पाठ नाहीशीच होते. बघ, पाहिलंस?
म्हणेस्तवर खेचराचं काम करणारी दोन मुलं सुट्टी धावू लागलेली, म्हणजे एकाच दिशेत पण अंतर ठेवून, म्हणजे एकच प्राणी वाटावा, पण त्याची पाठ जशी काही नाहीशी झालेली.
या अल्लाह, तोबा तोबा, मर गया, भूत भूत. या खेचराची पाठ नाहीशी कशी झाली?
बघ, सांगितलं नव्हतं पाठीवर बसण्याविषयी बोलूच नको. असं काही बोललास ना तर ती सरळ नाहीशी होईल.
मला नव्हतं माहीत तुझी पाठ अशी स्वतंत्र बाणायची असेल. बरं आता तरी थांबूया का? किती दूर आलो आपण?
अरे बाबा अली बाबा, आपल्याला रानातल्या गुहेपर्यंत जायला हवं.
गुहेपर्यंत? नको रे बुवा, तिथं वाघ सिंह असतील.
लागला भीतीने थरथरायला. असा भित्रा मालक असण्यापेक्षा चक्क स्वतंत्र असलेलं परवडलं. आता जर हा जंगलात गुहेपर्यंत गेलाच नाही तर याला गोष्टीतल्यासारखा चोरांचा खजिना मिळणार कुठून?
अरे माझं लक्ष नाही असं पाहून लोकांना माझ्याविषयी काही बाई वाईट साईट सांगतोस की काय?
काही सांगत नाही, तू आधी गुहेपर्यंत चल.
छे बुवा, हल्ली या गुहा फार आतमध्ये बांधायला लागलेत. चांगल्या हमरस्त्यावर बांधून त्यात चोर लुटारूंनी राहावं की नाही?
हमरस्त्यावरच्या गुहांना दुकानं म्हणतात आणि त्यात राहणाऱ्या लुटारूंना व्यापारी म्हणतात. पण ते तुला समजायला फार कठीण आहे रे. तू चल मुकाट्याने चल.
ही आली गुहा. काय असेल यात?
तू सांग पाहू काय असेल.
वाघ असेल. बापरे.
पळू नकोस, वाघ नाहीये. आणखी काय असेल?
भूत असेल. अरे बापरे, मेलो मेलो. भूताची तर मला फारच भीती वाटते.
भूत नाहीये रे बाबा. बरं, आणखी काय असेल?
आणि आणखी आणखी छडीनं मारणारे मास्तर असतील. मेलो, हे तर फारच भयंकर झालं.
बावळटपणा करू नको रे. मास्तर छडी घेऊन गुहेत कशाला बसतील? त्यांना काय घर नाही, आपलं शाळा नाही?
आणखी ना चोर असेल.
शाब्बास, अरे चोरच हवाय आपल्याला.
<laughs>
वाचू आनंदे.
कला, त्याचं विडंबन करणं आणि ते सादर करणं, तर असा त्याचा छोटासा संदर्भ देऊन त्यांनी हे नाटक मग पुढे लिहिलं.
त्याची एक छानशी पार्श्वभूमी किंवा एक त्याला वेगळं स्थान त्यांनी नाटकामध्ये दिलेलं आहे. आणि विठो रखुमाई नावाचं हे नाटक आहे की ज्यामध्ये देवत्व असलेली विठोबा रखुमाई किंवा पदुबाई, विठोबा आणि पदुबाई ही मंडळी सुद्धा शेवटी माणसंच आहेत आणि माणसा माणसांमध्ये घडणारी भांडणं, घटना या त्यांच्या आयुष्यात सुद्धा घडत असतातच. तर अशी एक घटना या दोघांच्या आयुष्यात घडलेली आहे आणि मग एक तिसरं कोणीतरी पात्र येतं आणि त्या तिसऱ्या पात्राचं स्थान या विठोबा रखुमाईमध्ये कसं आहे ते सांगण्याचा एक खूप छान यशस्वी प्रयत्न हा विठो रखुमाईमध्ये केलेला आहे. या नाटकाचा काही भाग आता आपण वाचूया.
विठो रखुमाई हे धनगरी शैलीतलं आहे.
वा.
म्हणजे बाबांची सगळी नाटकं आता आपण वाचत जातो, तो 3 भाग आपण वाचणार आहोत, तर ते प्रत्येक नाटक हे वेगवेगळ्या शैलीत आहे.
हो हो हो
जसं आधीचं विडंबन होतं, त्याची एक लहान मुलांच्या नाटकाची शैली होती, तर याची भाषा आहे ही धनगरी शैलीतली आहे.
बरोबर. हो हो वा.
राजा विठ्ठल आणि पदुबाई त्याची राणी, जी नंतर रखुमाई होते.
हो बर.
आलात? अव किती रात झाली, वाट बघणाऱ्यानं किती धीर धरायचा. गेला होता कुठे इतका वेळ? निरूप तरी धाडायचा.
अगं ऐक तर.
परधानजीकडे चौकशी केली, ते समधीकडे धुंडून आलं. म्हणलं रायांचा ठिकाणा लागत नाही. तशी माझ्या जीवाला केवढा घोर. म्हणलं माळी रायाची गोष्ट झाली तेव्हा तोंडातनं गेला येडा वाकडा सबूत. तेवढाच धरून स्वारीने डोक्यात राग घातली असेल आणि बसली असेल जाऊन कुठं रानावानात दूर. स्वतःला मला शाप दिलं, म्हणले आग लागू या अवलक्षणी जीवाला.
अगं अगं अगं, पर किती बोलतीस धबधब्यावानी. बोलाया सारी रात हाय, निंदाया सारा जलम हाय.
मी बया कशा पायी करीन निंदा. पर बाहेर फिरताना जरा घराची सुद्धा असू द्या. कुणी जीव पिळून काळजी करतं हे ध्यानी राहू द्या.
आता लई झाला उपदेश. माझ्या संगती आली हाय एक पाहुणी, तिच्यावरनं भाकर तुकडा टाक ववाळून. ये तुळशे, लाजू न ग बुजऱ्या पाडसावानी.
ही ही कोण व बया?
ही तुळशी लई हसरापूर
मला सवत आणलीत? साधलं कुठल्या जन्माचं वैर. माळीरायाला परत पाठवलं हे माझं भारी चुकलं. त्याच्या पायी मला रागवायचं, बोलायचं, खुशाल हात उचलून हाणायचं, पाहिजे तर जीवा मारायचं. पण एवढी मोठी सजा मला कशा पायी दिली? माझ्यावरच्या रागानं मला सवत आणली.
खुळी हायस पदूबाई, मी काय तुला नाही ओळखत? तुझ्यावर राग धरून आणीन कसा सवत? तू रागाला येतीस ती माझ्यावरच्या मायेपोटी, आणि माझं बी करणं वागणं सारं जिनच तुझ्यासाठी. तुझ्या डोळ्यातल्या पाण्यानं माझे डोळे वले होत्यात, आणि तू बोलना झालीस का माझे शबूद रुसून जात्यात. तुझ्या वाचून मला नाही खिनभर गमत, मी कसा आणीन तुझ्या उरावर सवत?
काय नका सांगू, पुरुषांचा सबूत म्हणजे आभाळातला ढग, घटकत असा तर घटकत तसा. दादल्याच्या प्रेमाचा कुणी द्यावा भरोसा? ही आज नसल सवत, उद्या खात्री न होणार. आधी तिला माघारी घालवा, मी नाही घरात घेणार.
तिला घरात नाही घेणार?
हा हा, नाही घेणार.
अगं मग या अनाथ पोरीनं जावं कुठं ग? बापानं सोडून दिलं, आता तू बी दूर लोटणार. जग तिच्यावर रुसलं, तू बी राग धरणार.
काकुळती करतायसा म्हणून घरात घेते, पर येडी वाकडी वागली तर घालवीन, सांगून ठेवते. तुमच्या मागून आली आपली चुकल्या शेरडावानी, पर तिला नसल माहीत कोणी आडवं गेलं तर म्या लई वाईट.
चल तुळशे, घरात चल. अगं थांबलीस कशा पायी? चल चल.
इठू देवा, माफी असू द्या, मी नाही येत तुमच्या घरात. तुळशीची जागा हाय हतच या अंगणात. तुमच्या वाड्यात राहावं एवढी कुठली माझी थोरवी. पायरीपर्यंत आली त्याच्यात मी धन्य झाली.
असं काय बोलावं तुळशे?
राणी सरकार, मनात नगा आणू भलता विचार. अव माझ्यासारख्या हलक्या जीवापायी का मोडेल इठ्ठलाचा संसार? मी हाय त्यांच्या जोड्याला लागून आलेला मातीचा खडा, माझ्या पायी का तडा जाईल या चिरबंदी वाड्याला? तरी बी मी दिला खिनभराचा संताप. माफी असू द्या, फिरून नाही होणार हातून असलं पाप.
कुठं निघालीस तुळशे?
काळजी नका करू, मी नाही करायची आता जीवाचं वाईट वंगाळ. उज्जाट ठावा झाल्यावर कशी धरीन अंधाराची वाट? मी राहीन हातच कुठंतरी बांधून एक उलीचं खोपटं. माझ्यावानी रानातलं रोप लावावं तत रुचतं.
नाही तुळशे, खुळे तुला रानात टाकील कोण? तुझ्या भोवतीनं फुलल भक्तीचं नंदनवन. तुळशे, मी तुझ्यासाठी बांधीन वृंदावन.
Vachu Anande.
आणि मग असं ते विठ्ठलानी तुळशी वृंदावन आणि तुळशीला स्थान आपल्या अंगणी आपल्या दारी सजवलेलं आहे. तसे तर वेगवेगळे साहित्य प्रकार त्यांनी हाताळले. विनोदी लेखन फार कमी केलेलं असलं तरी सुद्धा खुसखुशीत केलेलं आहे. म्हणजे हसता हसवितासारखं लेखन त्यांचं खूप प्रसिद्ध झालं. विनोदी लेखनाचा उल्लेख यासाठी की पुढच्या नाटकाचा जो अंश आम्ही आता वाचणार आहोत की जिथे विनोदाची झालर आहे तिथे सत्य परिस्थिती प्रत्येक घरात घडणारी आहे, तरीही त्याच्यातनं मग एक विचार सुद्धा गुंफलेला आहे. तर असं हे नाटक म्हणजे 4 दिवस प्रेमाचे हे नाटक म्हणजे व्यावसायिक रंगभूमीवर गाजलेलं रसिकप्रिय ठरलेलं नाटक, ज्या नाटकाचे 1000हून जास्त प्रयोग झालेले आहेत, असं हे नाटक. आणि या नाटकाचा आता काही अंश आम्ही तुमच्यासाठी वाचतोय. 4 दिवस प्रेमाचे.
एका औद्योगिक परिषदेमध्ये एक व्याख्याता व एक व्याख्याती मिळून राष्ट्रीय उत्पन्न घट कशामुळे या विषयावर शोधनिबंध सादर करीत आहेत.
आपले राष्ट्रीय उत्पन्न प्रतिवर्षी घटत चाललेले आहे. त्यामागे भ्रष्टाचार, उत्पादनात सुसूत्रतेचा अभाव, कार्यक्षमतेची वाण, निष्क्रियता इत्यादी विविध कारणं आहेत. परंतु प्राध्यापक फिरोज बिस्तरवाला यांच्या नेतृत्वाखाली स्थापन झालेल्या वर्क कमी कमिटीच्या अहवालानुसार देशाचं उत्पन्न घटण्याचे सर्वात महत्त्वाचे कारण म्हणजे नवरा आणि बायको यांच्या चुकीच्या वेळी होणारी भांडणे.
लक्षात घ्या, नवरा बायकोनी भांडूच नये असे ही कमिटी म्हणत नाही. त्यांचा आक्षेप आहे तो चुकीच्या वेळी भांडण करण्याला.
का ते वर्क कमी कमिटीच्या संशोधकांना अजून समजलेले नाही. परंतु पत्नी नेहमीच आपल्या पतीशी वाद घालायला वेळ शोधून काढते, ती नेमकी तो झोपायला जात असतानाची. हा वाद साधारण 2 ते 3 तास चालतो. या वेळेपर्यंत त्या गृहस्थाची झोप पूर्णपणे उडालेली असते आणि तो वाद तात्पुरता संपल्यानंतरही सुमारे 2 तास जागाच राहतो. परिणामतः दुसऱ्या दिवशी तो कामावर जायला निघतो तेव्हा त्याला अनावर झोप येत असते. वर्क कमी कमिटी आपल्या अहवालात असं म्हणते की अशा पेंगत पेंगत कामावर जाणाऱ्या लोकांकडून रस्त्यावरील अपघातांपैकी 5% अपघात होतात. ऑफिसात हिशेबाचे घोटाळे होतात आणि कारखान्यापासून ते राजकारणापर्यंत सर्वत्र चुकीचे निर्णय घेतले जातात.
उदाहरणार्थ हे साहेब बघा, नाव कृष्णचंद्र नामदार, ग्रँड ऑटोमोबाईल कंपनीतले एक वरिष्ठ अधिकारी. गेल्या वर्षी 7 सप्टेंबर या दिवशीच्या त्यांच्या हालचालींची कमिटीने छाननी केली. त्या विशिष्ट दिवशी रात्री 8च्या सुमारास हे गृहस्थ ऑफिसमधून घरी परतले. त्यांनी शॉवर घेतला, मुलाबाळांशी गप्पा मारत हसत खेळत जेवण उरकले. टेलिव्हिजनवर म्युझिकल काउंटडाऊन हा मनोरंजक कार्यक्रम पाहिला
त्यांची पत्नी राधाबाला कृष्णचंद्र नामदार, व्यवसाय गृहिणी, हिने आवराआवर केली. आईशी फोनवर 35 मिनिटे संभाषण केले. स्टार अँड स्पॉइल या इंग्रजी सिनेमासिकाचा अंक चालला आणि दोघेही शयनगृहात गेले.
आणि दोघेही शयनगृहात गेले.
कृष्णचंद्र आणि राधाबाला बेडरूममध्ये येतात.
मी आज लवकर झोपतो. उद्या आहे ना महत्वाची मीटिंग आहे सकाळी.
Okay darling.
उद्या सकाळी 10:30च्या ठोक्यालाच केबिनमध्ये हजर होणार आहे माझा काळ.
काळ कोण?
काळजी जोरावर सिंग, आमच्या गाड्यांचं यंदाचं मॉडेल तयार करून देणारा सब कॉन्ट्रॅक्टर. उद्या गाडीचं डिझाईन पक्क व्हायचंय. मीच करणार आहे फायनलाइज. कसंही करून उद्या व्हायलाच हवं हे काम.
मग
त्यासाठी सकाळी फ्रेश असायला हवं ना, म्हणजे आता लवकर झोपायला हवं.
मग झोपा ना, त्यासाठी एवढी प्रस्तावना कशाला हवी? तुम्हाला कोणी नको म्हणतंय का झोपायला?
Good night.
Good night. अलीकडे मी पाहिलंय, ऐकताय ना मी काय म्हणते ते? अलीकडे तुम्ही माझ्याशी नीट बोलत नाही.
काय म्हणालीस?
येऊन जाऊन काय सांगता तर ऑफिसचं बातमीपत्र. या फॉरेन कंपनीबरोबर कॉन्ट्रॅक्ट केलंय आणि त्या देशाशी बोलणी चालली आहे. पुढच्या आठवड्यात पार्ट्स यायचे आणि
उद्या सकाळी सब कॉन्ट्रॅक्टर यायचा आहे.
हेच हेच कायम ऐकवलं मला. तुम्ही मला बायको समजत नाही, सेक्रेटरी समजता तुमची.
आमच्याकडचे काही काही जण तर सेक्रेटरीलाच बायको समजतात.
मी म्हणते तुम्ही माझ्याशी माणूस म्हणून काही बोलाल की नाही?
आता आणखी काय बोलायचं माणूस म्हणून?
असा प्रश्न तुम्हाला लग्नाआधी पडत नसे. त्यावेळी तास ते तास बोलत बसायचा तुम्ही. मी उठून चालायला लागले तर हात धरून खाली बसवायचात, ऐकायची सक्ती करायचात. आठवा आठवा ते समुद्रावर जाऊन बसण्याचे दिवस.
अगं पण समुद्रावर गर्दी असते आता.
ते नाही म्हणते मी, पण हल्ली चार वाक्य बोलल्याबरोबर तुम्हाला कंटाळा येतो ते सांगते.
बरोबर बरोबर आहे तुझं, बरोबर आहे. आपण यापुढे एकमेकांशी अधिक बोलत जाऊया.
ती मुलं बिचारी तुमच्याशी बोलायला आसुसलेली असतात आणि तुम्ही नुसतं आपलं त्यांनी मागितलेले पैसे त्यांच्या हातावर ठेवले म्हणजे बापाचं कर्तव्य झालं का?
मुळीच नाही. पैसे कशाला हवेत एवढं तरी विचारायला हवं त्यांना.
या घरात हॉटेलात राहिल्यासारखे राहता तुम्ही, झोपण्यापुरते येता. तुमचं खरं घर आहे ते ते ऑफिसच.
बरोबर आहे,
बरोबर कसं? चूक येते.
हे बरोबर आहे.
मला माहितीये माझं बरोबर आहे असं एकदा म्हणून टाकलं की पुढचं बोलणं वाचलं. पण आता हे चालायचं नाही. हा प्रश्न कधीतरी एकदा धसाला लावायलाच हवा.
हो, कधीतरी एकदा.
कधीतरी नाही, आत्ता या क्षणी.
अगं पण आता 12 वाजून गेलेत, मला उद्या सकाळी त्या जोरावर सिंगला.
ते कुठल्या कोण जोरावरासाठी तुमचा जीव वर खाली होतोय आणि इथे आपला संसार टिकणार की मोडणार अशी वेळ आली, त्याचं काय?
नाही, ते महत्वाचं आहे, ते महत्वाचं आहे. मी असं करतो, उद्या दुपारी लवकर येतो.
आजवर असे कैक वायदे केलेत तुम्ही उद्याचे. कुणी सांगावं tomorrow may be too late.
अगं पण मला आता झोपलंच पाहिजे.
परवा रात्री अमेरिकेहून फोन आला होता तेव्हा मला झोपलंच पाहिजे असं नाही सांगितलं तुम्ही त्या शुंभीला?
शुंभी नाही, शुभी, शुभदा. तिने किती वर्षांनी फोन केला होता.
म्हणून काय असं अर्धा अर्धा तास बोलत बसायचं मध्यरात्री?
अगं इथं मध्यरात्र होते तेव्हा तिथे ढळढळीत दिवस असतो.
आणि तुम्ही तिला काय काय सांगत होता ते मी ऐकलं नाही असं नका समजू.
म्हणे तुझ्या आठवणींशिवाय एक दिवस जात नाही. एवढं होतं तर का का तिच्याशी ठरलेलं लग्न मोडलं?
त्यावेळी तिला शिक्षणासाठी अमेरिकेला जायचं होतं आणि मला तिच्या करिअरच्या आड यायचं नव्हतं.
सरळ सांगा ना, तिने तुम्हाला डच्चू दिला म्हणून.
तिने मला डच्चू दिला नाही.
ओरडता केवढ्यानी, रात्रीची वेळ आहे.
तुला वेळेचं भान असतं तर हा विषय यावेळी काढलाच नसतास.
का का नाही काढायचा? शुंभीचा विषय काढला की डोळ्यावरची झोप उडते म्हणूनच ना.
तो पुढायला केलं काय तिने एवढं? तुझ्या त्या राजा भडकमकरासारखं तर नाही. त्यानं नकार द्यायला वर्ष घेतलं.
कोणी नकार दिला? राजानं? मला? सॉरी, मी त्याला नकार दिला मिस्टर. एकदाच वन्स अँड फॉर ऑल सांगून ठेवते, राजा भडकमकर विषयी तुमचा गैरसमज झालाय तो कायमचा काढून टाका डोक्यातून. आता या सगळ्या प्रकरणांना सुमारे 20 वर्षे लोटलेली आहेत. यातल्या सर्व व्यक्तींची लग्ने होऊन त्यांना कमीत कमी 17-18 वर्षांची मुले आहेत. तरी देखील या प्रकरणांविषयी आत्ताच म्हणजे मध्यरात्र टळून गेल्यानंतर वाद घालून झोपेचे खोबरे करून घेणे या दाम्पत्यास आवश्यक वाटते.
जाऊ दे जाऊ दे, आता जुन्या गोष्टी उगाळण्यात काय अर्थ आहे?
जुन्या कशाला, आत्ताच्या सांगते ना. गेल्या आठवड्यात पारेखांकडे पार्टीला गेलो होतो, तेव्हा तुम्ही मिसेस पारेखना पुन्हा पुन्हा सांगत होता, आजवर असं चिकन मला कधीच खायला मिळालेलं नाही, जशी काही मी तुम्हाला उपाशीच ठेवते. तरी बरं मिस्टर पारेख मला म्हणत होते की तुमच्या हातच्या चिकनची सर दुसऱ्या कुठल्याही चिकनला येणार नाही.
तो म्हणायचाच, पक्का लाळ घोटा आहे तो.
मुद्दा तो नाहीये, मुद्दा हा आहे की तुम्हाला स्वतःच्या घराविषयी प्रेम नाहीये. दीपालीच्या प्रत्यक्ष पोटच्या पोरीच्या वाढदिवसाच्या दिवशी तुम्ही ऑफिसातून रात्री 12 वाजता घरी आलात.
अगं ही तिच्या तिसऱ्या वाढदिवसाची गोष्ट, आता ती 18 वर्षांची झाली आहे.
म्हणजे तुम्हीच बघा किती वर्षापासून तुम्ही घराकडे दुर्लक्ष करत आलाय ते. आता कायमचे राहायला जा ऑफिसात की सुटलात. मी आणि मुलं काय चालू आमचं कसं तरी.
कसं तरी चालवणार म्हणजे माझ्याच पगारावर ना, आणि तो पगार मला कंपनी देते, म्हणून त्या कंपनीसाठी. ओ गॉड, 1:30 वाजला, माझी झोप.
काहीतरी निमित्त काढून बोलणं थांबवा म्हणजे सुटलात. पण मी तुम्हाला सांगून ठेवते, हे असंच चालू राहिलं ना तर मी वेगळी राहायला लागणार आहे.
निदान मग तरी मला वेळेवर झोपताय.
तुमच्या झोपेचं काय सांगताय? मी काय दमलेली नसते? दिवसभर मी घर सांभाळत असते तेव्हा तुम्ही ऑफिसात तुमच्या मैत्रिणींबरोबर मजा करत.
वर्क कमिटीच्या निरीक्षणानुसार त्या रात्री कृष्णचंद नामदार आणि राधाबाला नामदार हे जोडपे पहाटे 4च्या आसपास झोपू शकले. कमिटीचे पुढील निरीक्षण असे आहे की दुसऱ्या दिवशी म्हणजे 8 सप्टेंबर रोजी श्रीयुत नामदार पेंगत पेंगतच ऑफिसात गेले. अर्धवट झोपेतच त्यांनी सब कॉन्ट्रॅक्टर जोरावर सिंग याने समोर ठेवलेला आराखडा पास केला.
परिणामतः त्या वर्षीचे उर्वशी मॉडेल एकदम खटारा निघाले आणि कंपनीने बाजारात आणलेल्या 50,000 गाड्या स्वतःची अब्रू वाचवण्यासाठी परत मागवून घेणे तिला भाग पडले.
कमिटीच्या अहवालात पुन्हा एकदा आवर्जून म्हटलेले आहे की भांडण करणे हा पती पत्नींचा निसर्गदत्त अधिकारच आहे. फक्त राष्ट्रीय नुकसान टाळण्यासाठी त्यांनी भांडणाची वेळ बदलणे आवश्यक आहे.
<laughs> किती छान. <laughs> म्हणजे हे घराघरात घडणारं असेल किंवा मी जसं म्हणा सत्य घटनांवर आधारित असेल, पण त्याचा एक खूप वेगळा पैलू हा की ते व्याख्याता आणि व्याख्याती काय निष्कर्षाला येऊन पोचतात. आणि वाचू आनंदेचा उद्देश सुद्धा हाच आहे की हे असं ऐकल्यानंतर अर्थातच विचारांमध्ये बदल हा एक आहेच उद्देश, पण त्यातनं एकतरी पुस्तक आपण घरी आणावं आणि ते वाचायला हवं.
अगदी अगदी.
तर हा उद्देश, आणि हे जेव्हा होईल प्रत्येक घराघरामध्ये तेव्हा हे यश असेल कार्यक्रमाचं, आपल्या सगळ्यांचं यश असेल. मात्र तुम्ही दोघांनी खूप छान साथ दिलीत आणि त्यांच्या एवढ्या साहित्य संपदेमधला एक छोटासा अंश आज आपल्याला या भागांच्या माध्यमातून वाचता आला याचा आनंद आहेच. मात्र नक्कीच त्यांची अनेक पुस्तकं तुम्ही घ्या, वाचा, त्याचा आनंद घ्या, एवढंच या कार्यक्रमाच्या माध्यमातून सांगते. आज या भागामध्ये तुम्ही दोघंही उपस्थित राहिलात, खूप छान आम्हाला साथ दिलीत, त्याबद्दल आपले आभार.
Thank you.
धन्यवाद.
शब्दांचे हे विश्व वेगळे, क्षणाक्षणाला साद घालते.
कधी साजरे स्वप्न सोहळे, मना मनाला वेड लावते.
नव्या नव्या या वाटेवरती जगा वेगळी कथा रंगते.
पदर धुक्याचा शोधित असता कवितेचे पाऊल वाजते.
वाचू आनंदे, वाचू आनंद.